नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण करतोय सुका जवळा. जी सुकी मच्छी असते ही अशी बारीक सुका जवळा म्हणतात याला. आज आपण ती करणार आहोत. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघा. हा सुका जवळा घेतला आहे मी थोडा, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडी हळद, मीठ चवीनुसार. मीठ आधी थोडंच घालायचं कारण ही सुकी मच्छी आहे, याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे थोडं पहिला घाला, नंतर चव घेऊन परत घालायचं. अगदी थोडं 2 कोकमच्या फोडी घेतल्या आहेत आणि 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हा सुका जवळा जो आहे तो बारीक गॅसवर थोडा भाजून घ्यायचा आहे. दाखवते. इथे मी एक कढई ठेवली आहे, याच्यात हा जवळा घालून घेऊया. जवळा घेताना पाकडून वगैरे घ्या, त्याच्यात काही कचरा असेल तर तो काढून टाका आणि व्यवस्थित साफ करून जवळा घ्या. आणि असं थोडं बारीक गॅसवरती जवळा परतून घ्यायचा. हा जवळा जेव्हा वाळवतात तेव्हा त्याला मीठ वगैरे लावून तो उन्हात वाळूच्या ठिकाणी ठेवलेला असतो. त्यामुळं काय करायचं, हा असा पहिला भाजून घ्यायचा आणि मग एका पाण्यात घालायचा. पाण्यात घालून एक 2-3 वेळा स्वच्छ धुवायचा, एक 10 मिनिट भिजत ठेवायचा, म्हणजे त्याला जी काय बारीक खर असते ती निघून जाते त्याच्यातून. म्हणून हा जवळा आधी असा भाजून घ्यायचा. खूप नाही भाजायचा आहे, एक 2 ते 3 मिनिटंच भाजा. आपल्याला दिसतं की त्याचा रंग थोडा बदलतो, त्याचा वास यायला लागतो आपल्याला. वास आला की समजायचं जवळा भाजलाय व्यवस्थित. गॅस बारीकच ठेवा आणि त्याच्यावर भाजा. आता हा जवळा भाजलाय व्यवस्थित. आता मी याला पाण्यात घालून घेते. आता भाजलेला जवळा मी असा जास्त पाण्यामध्ये घातलाय. हा असाच एक 10 मिनिटं भिजू द्यायचा. हा भिजला की चांगला थोडा मऊ होतो. मग तो 2 ते 3 पाण्यातून वरचा वरचा असा काढून मी तुम्हाला धुताना दाखवते. वरून काढायचं आणि खाली जो गाळा राहतो तो फेकून द्यायचा. असं 2-3 वेळा धुवून घ्या, म्हणजे जवळ्यात जी काय खर माती जे काय असतं ते सगळं निघून जातं आणि खाताना खरखर लागत नाही. आता हा जवळा भिजत घालून एक 10 मिनिटं झाली आहेत. आता काय करायचं, हा असा थोडा पाण्यात असा हे करायचा आणि फक्त वरचा वरचा काढून घ्यायचा जवळा, आणि घेताना घट्ट असं पिळून घ्या. वरचा वरचा जवळा फक्त घ्यायचा आहे, खाली तळात जी माती आहे ती घ्यायची नाही आहे.
जर असं तुम्ही केलं नाही तर तुम्ही ज्यावेळी जवळा खाणार तेव्हा त्याला असं खाताना ती जी वाळू असते खरखरीत ती आपल्याला खाताना लागते. त्यामुळे 2-3 वेळा स्वच्छ असं वरून वरून धुवून घ्या. आता हे आपण एकदा धुतलंय, आता अजून एक 2 वेळा धुवूया. परत ह्याच्यात पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं म्हणजे जवळा वरती यायला पाहिजे. परत तसंच करायचं, वरचा वरचा जवळा घेऊन तो पिळून घ्यायचा. आता आपण हा 2 वेळा धुवून घेतलाय. आता तुम्हाला मी तिसऱ्यांदा धुवून दाखवते. आता हा जवळा मी इथं 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलाय. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यात थोडं तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की त्याच्यात आपण कांदा घालून घ्यायचा आहे. जवळा करताना कांदा थोडा जास्त वापरा. कांदा तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जवळ्यात नेहमी कांद्याचं प्रमाण जास्त पाहिजे आणि छान लागतो हा. जवळा थोडा ट्रान्सपरंट, थोडा असा गुलाबी रंगावर थोडा झाला की पुढचं साहित्य घालायचं आहे आपण. हे बघा, इथं कांदा भाजलाय. तर इथं आपण थोडा टोमॅटो घालायचा आहे. मगाशी साहित्यात टोमॅटो सांगायचा राहिला होता, याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
जवळ्यामध्ये टोमॅटो, कोकम ह्याने दोन्ही खूप छान चांगली चव येते आणि त्याला कसं थोडा वास असतो, मग हे दोन्ही तुम्ही टोमॅटोही घाला आणि कोकमही घाला, त्यामुळे तो वास आपल्याला खाताना जाणवत नाही. आता याच्यात घालायचे आपण जे 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला होता तो घालायचा आहे. थोडी हळद घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजताना याच्यात थोडीशी कोथिंबीर घाला. असं एक 2 मिनटं मसाले, कांदा, टोमॅटो सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता याच्यात आपण जो धुवून घेतलेला जवळा आहे तो घालायचा आहे. आता मीठ घालूया, पण मीठ सुरुवातीला मी जसं सांगितलं अगदी थोडं घाला, कारण हा जवळा जेव्हा वाळवला जातो तेव्हा त्याला मीठ लावलेलं असतं, त्यामुळे अगदी थोडंसंच मीठ घाला. नंतर लागलं तर त्याच्यात अजून घाला, पण सुरुवातीला थोडंच मीठ घाला. आता हे कोकम घालूया त्याच्यात. आता मी थोडाच जवळा करते, त्यामुळे लहान 2 तुकडे घेतलेत कोकमाचे. तुम्ही जर जास्त करत असाल तर त्याप्रमाणे कोकम थोडं वाढवा. आता राहिलेली सगळी कोथिंबीर घालूया याच्यात. आणि याच्यात पाणी घालून याला एक 10 मिनिटं बारीक गॅसवर शिजू देऊया. गॅस एकदम बारीक करा आणि एक 10 मिनिटं याला असंच झाकून शिजायला ठेवूया.
आता एक 20 मिनटं झाली आहेत. मी मध्ये एकदा उघडून बघितला होता, पण मला कच्चा वाटला. हे बघा, यातलं पाणीही व्यवस्थित आटलंय आणि जवळाही छान शिजलाय. आता हा आपला जवळा तयार आहे. हा जवळा तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.